Audio Jungle.
नमस्कार, मी सुनील बनसोडे, Buland Aawaj News आपलं सहर्ष स्वागत आहे. उमरगा तालुक्यातील कडदोरा गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून प्रशासनाकडून यावर कसलीच उपाययोजना होत नसल्याने ग्रामस्थांना येथील नवचैतन्य ग्रुपच्या पुढाकारातून विकतचे पाणी घेऊन तहान भागवावी लागत आहे. पाच हजार लोकसंख्या असलेल्या या गावाचे एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या भूकंपानंतर माळ रानावर पुनर्वसन करण्यात आले आहे. पुनर्वसन करत असताना कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याची सोय मात्र प्रशासनाकडून केली नसल्यामुळे या गावाला बाराही महिने पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. पाणी पुरवठ्यासंदर्भात वेळोवेळी ग्रामपंचायतीने प्रशासनाकडे पाठपुरावा केला असला तरी त्याचा काही उपयोग होत नसल्याने पाणी टंचाईची समस्या कायम आहे. पाणी टंचाईवर तोडगा काढण्यासाठी गावातील नवचैतन्य ग्रुपचे प्रदीप बालकुंटे, सविता मोगळे, खंडू बालकुंदे, विष्णू रणखांब यांच्या पुढाकारातून प्रत्येकी दोनशे रुपये लोकवर्गणी जमा करून पाण्याचे टँकर मागवून ग्रामस्थांची तहान भागवली जात आहे. कडदोरा गावातील पाणी टंचाई पाहता प्रशासनाने तत्काळ पाणी पुरवठ्याची कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे.
तिला पाणी सरपंचच रोज येईना गेल्यावर पाणी कसं पुरवठा होईल? पाणी पुरवठा होणार म्हणून तर हातलं लोक हिंडलालं. कवा संध्याकाळची लाईट येते शेतकऱ्याची, कवा दिवसाची येते. लेकरं बाळं पाणी पाणी म्हणतात. लेकरा बाळाला योजना केलं तर घरचं काम राहतंय, घरचं काम भेटलं तर पाणी मिळत नाही. का करावं खेड्याच्या बायाला ती समजत ना गेलंय. तर खेड्याच्या बाया का करते त्या? सरपंचाकडे जावं तर आम्ही का करावं म्हणणार, तुम्ही घरपट्टी नळपट्टी भरा, तुम्ही योजना करा. पर त्यांचे आलेले काय करता म्हणाय तर शेतकऱ्याला येतच नाही. शेतकरी घरपट्टीच भरीत नाही मग त्याला बोलतात येत. मग ते देता शंभर रुपये तर कवा मिळतात, मिळेल तेव्हा पाणी सोडताय, ज्या महिन्यात ना मिळेल त्या महिन्यात पाणी बी येत नाही. मग कसं करायचं?
केलं की मतदान केलं त्याचं थडगं तिथं रचलं. का करायचं करून तोंड बघून फिरवितोय गारका. का करा आम्ही म्हातारी रांगत हिंडायची पाळी आली. आमची रोज रोज राखून लेकरं खाते ते, आम्ही बसाव का?
काय पाणी घंटाभर सोडते ते, हो आणि बंद करते ते. पै पैसे देता महिन्याला, दोन महिन्याला पैसे देता, शंभर दोनशे तीनशे भरता पैसे. का करावं? काय सरपंच का फिरपंच ह्या गावाला? काय सरपंच नाही नीट ना, काय नाही नीट ह्या गावाला. गावाची सोयच नाही बघा.
मागणी केला पाण्याची म्हणून दोनशे रुपये देऊन पाणी घेताव तरी प्याला पाणी भेटत नाही आम्हाला. त्या विहिरीचं पाणी आता बंद पडलेलं आहे, थोडंच पाणी भेटलेलं आहे दहा बारा घागरी.
आमच्या गावात पाण्याची कुठलीच सोय नव्हती. लोकांना शे रानोमाळ एक घागरीसाठी भटकावं लागत होतं. मग नंतर आमच्या नवचैतन्य ग्रुपने पुढाकार घेऊन गावातून प्रत्येक घरातून शंभर दोनशे कोण तीनशे असे देऊन पाणी आम्ही विकत घेतलं. पा- पाण्याची सध्या इतकी गरज आहे की आता तेही पाणी जे आता आम्ही जे विकत घेतले पाणी ज्या विहिरीचं, ते सुद्धा काही दिवसात बंद होणार, म्हणजे त्याची कमतरता आहे तिथंही. मग आम्हाला आम्हाला सोय व्हावी पाण्याची, निदान एक दिवसाआड तरी पाणी चालू व्हावं, म्हणजे आमच्या लोकांची तहान भागेल.
कडदोरा या गावामध्ये घागरभर पाण्यासाठी महिला गृहिणींना भटकंती करण्याची वेळ आली आहे आणि या ग्रामस्थांनी वर्गणी करून प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये या ठिकाणी वर्गणी करून आपल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. विकतच्या पाण्यावर कडदोरा गावातील ग्रामस्थांना आपली तहान भागावी लागत आहे. प्रकाश गायकवाडसह मारुती कदम, उमरगा, उस्मानाबाद.